नमस्कार, मी वंदना बोलत आहे. वंदना रेसिपीमध्ये आपला सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज पिझ्झा बनवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य ते बघून घेऊया. हा बघा, हा मी रेडीमेड पिझ्झा फेस आणलेला आहे. त्यासाठी ह्या दोन चीजच्या वड्या घेतलेल्या आहेत. इथं मक्याचे दाणे शिजून घेतलेले आहेत, दोन टमाटे चिरून घेतलेले आहेत, दोन कांदे चिरून घेतलेले आहेत, दोन शिमला मिरची चिरून घेतलेले आहेत आणि हा पनीर घेतलेला आहे. चला आता आपण ह्याला टमाटा केचप लावून घेऊया. पिझ्झा सॉस, हा टमाटर केचप. आता हे आपल्याला चांगलं व्यवस्थित लावून घ्यायचं ह्याला. हे बघा, मी सबती लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यावर हे साहित्य लावायचे आहेत. दोन चीजच्या वड्या घेतलेल्या आहेत. साहित्य असे लावून घ्यायचे आहे त्याच्यात. मक्याचे दाणे, हा बघा, पुन्हा त्याच्यावर आपल्याला हा चीज घालून घ्यायचा आहे.
आता मी ही दहा मिनटं गरम करायला ठेवलेली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये ठेवायचं आहे दहा मिनटंसाठी. ह्या ताटलीला मी थोडा तेल लावलेलं आहे खालून आणि आता आपल्याला ह्याच्यावर हा पिझ्झा ठेवून घ्यायचा आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे आणि दहा मिनटासाठी आपल्याला ह्याच्यात बेक करून घ्यायचं आहे. हे बघा, मी ह्याच्यावर आता चिल्ली सॉस टाकत आहे. आपल्या पिझ्झाला वीस मिनटं झालेली आहे. हा बघा, आपला पिझ्झा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला माझा पिझ्झा आवडला तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मी आता हे बघा, आपला पिझ्झा कापून पण तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, छान झालेला आहे.